माथाडी कायदा आणि कामगार चळवळीची मोडतोड करण्याची भूमिका घेणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी आणि सरकारकडे प्रलंबित असलेल्या प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज लाक्षणिक बंद पुकारण्यात आला. kolhapur आत सुद्धा या बंदला पाठिंबा देण्यात आला. त्यामुळे आज दिवसभरात मार्केट यार्डमधली सुमारे 15 कोटींची उलाढाल ठप्प झाली. माथाडी कामगार चळवळीला धक्का लागेल अशी कोणतीही कृती राज्य सरकारकडून केली जाणार नाही अशी ग्वाही सरकारकडून देण्यात आली होती. पण शासनाच्या संबंधित विभागाकडून कोणतीही कल्पना न देता किंवा चर्चा न करता परस्पर व्यापारी आणि कामगारांवर अन्याय करणारे शासन निर्णय काढले जात आहेत. त्यामुळे अस्तित्वासाठी आंदोलनाशिवाय कोणताही पर्याय नसल्याच्या भावनेतून mathadi kamgar महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज राज्यव्यापी एकदिवसीय बंद पुकारण्यात आला. या आंदोलनाला kolhapur आतूनही पाठिंबा देत काम बंद ठेवण्यात आलं. त्यामुळे दिवसभर kolhapur बाजार समितीत गूळ, धान्य याच्यासह भाजीपाल्याचे सौदे पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. mathadi kamgar chalval आहे अशी राहावी, तोलाई कामगारांना बाजार समितीमध्ये समाविष्ट करून घ्यावं या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या आहेत.
आज राज्य सरकारने जे माथाडी कायदे मोडीत काढण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जे आमच्या संघटनेच्या म्हणजे न विश्वासात न घेता जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्या विरोधात आम्ही आज ऑल महाराष्ट्रात बाजार समितीचे सर्व mathadi kamgar गूळ, धान्य, भाजीपाला, इतर गांधीनगर, kolhapur सर्व जिल्ह्यातील कामकाज आज आम्ही बंद ठेवून सरकारचा निषेध करीत आहे. नरेंद्र पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही आज इथं kolhapur मध्ये सर्व mathadi kamgar जिल्ह्यातील एकत्र येऊन आज आम्ही सर्व बंद ठेवलेला आहे. तसेच आमचं तोलाईदारांचा एक प्रश्न आहे, ते आमच्या पाटील साहेबांनी मार्गस्थ लावण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ते करणारे जे आम्हाला गॅरंटी आहे, जे तोलाईदार आहेत, जे बाजार समितीमध्ये जे तोलाईचं काम करणारे त्यांच्यावर अन्याय होत आहे, तरी त्यासनी बाजार समितीमध्ये समाविष्ट करून घ्यावं ही आमची पहिली एक मागणी आहे. आणि माथाडी कायदा हा असा ठेवावा, ह्यात काही बदल करू नये, ह्यासाठी आम्ही सर्व mathadi kamgar आज सर्व बंद ठेवून सरकारचा निषेध करत आहे.
मी महाराष्ट्र राज्य माथाडी आणि जनरल कामगार युनियन मुंबई याच्या वतीनं उपाध्यक्ष म्हणून आकाराम केसरी बोलतोय. आज जो शासनानं माथाडी कायदा ते धोरण शासनानं जे मोडीत काय धोरण आखले त्याच्या संदर्भात आम्ही आज महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे आणि एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे. जर त्यांनी हा आमचा निर्णय मान्य केला नाही तर काही दिवसांनी आमच्या नरेंद्र पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बेमुदत बी आंदोलन करू शकतो. हे एक वेळा आम्ही दावून दिले महाराष्ट्र शासनाला आणि ते आमच्या मागण्या सर्व एक दिवसाच्या आत शासनानं मान्य कराव्या एवढीच आमची अपेक्षा आहे.
या आंदोलनात दीपक पाटील, अमर शिंदे, बाबासो कोळी, भिकाजी कात्रट यांच्यासह तोलायदार आणि माथाडी कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.